News twenty four network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्कवर. शोध.
आम्ही धनगर माळ रानात काळ्या मातीत खोऱ्यान डोंगर माथ्याला आम्ही राहणार. धन भेंडर काळ पांढर माझी लेकर राना माळान चरत उंदड द्यावी दिसवर. आम्ही धनगर
अरे दिस रातीनं गिळला आणि जाग आली या माळाला. अरे दिसभराच्या कष्टाला आम्ही सरू
आम्ही सरू जगाला. अरे ढोल वाजतो, कच्च्या नाचत, ताल रंगतो, देवाच्या नावानं मांडला आम्ही जागर. अरे हो, अरे हो, अरे हो,
महाराणी अहिल्याबाई समाज प्रबोधन मंच मुंबई यांच्या वतीने माजी I P S police commissioner श्रीमान मधुजी शिंदे यांच्या पंच्याहत्तरावे अमृत महोत्सव वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा दादर येथील सुरेंद्र गावस्कर सभागृह, मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते अहिल्यादेवी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. राम शिंदे यांची महाराष्ट्र विधान परिषदेच्या सभापती निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान मधुजी शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती आमदार राम शिंदे, सचिन माटे साहेब I R S, Balasaheb Karnawar, Ashokrao Ghumnar Indore, Kashibai Thorat, advocate Nitin Shejal, advocate Dattaji Mane, J P Baghel, Ishwar Thombare तसेच विविध संघटनांचे प्रमुख, सामाजिक कार्यकर्ते, धनगर समाजातील बंधू भगिनी यावेळी उपस्थित होते. यावेळी मधुजी शिंदे यांचा सन्मान प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते सन्मान चिन्ह, मानपत्र, शाल, श्रीफळ देऊन करण्यात आला. त्यासोबतच शोभाताई शिंदे यांचा देखील सन्मान करण्यात आला.
यावेळी उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केले. धनगर समाजाचा विस्तार कसा करता येईल, धनगर समाजाला आरक्षण कसे मिळवता येईल, धनगर समाजाचे प्रलंबित प्रश्न कसे मार्गी लावता येईल यावरती मार्गदर्शन करण्यात आले.
खरं तर वास्तविक पाहता मधु शिंदे साहेब यांच्या आणि माझा अतिशय जवळचा संबंध आहे आणि या कार्यक्रमाला येत असताना खऱ्या अर्थानं आम्ही दोघं कानात एकमेकाच्या बोलत होतो आणि आमच्या दोघांचा तसं संबंध मी वाचत होतो की त्यांचा बायोग्राफी की त्यांनी देखील दोन वर्ष प्राध्यापकी केली आणि नंतर प्रशासकीय सेवेत आले, मी चार वर्ष, असा आमचा एकत्रित कार्यक्रम आहे आणि दोघांचं आडनाव शिंदे आहे. पण एकूणच साहेबांचा जो काही खडतर जीवनातला प्रवास झाला, प्रास्ताविकामध्ये सांगितलं आणि आपण त्यांना जे काही मानपत्र दिलं त्याच्यामध्ये देखील नामोल्लेख केला आणि निश्चित स्वरूपामध्ये अमृत महोत्सवी वर्षामध्ये कोणी सेवापूर्ती झाल्याच्या नंतर त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये उत्तरार्ध कालखंडामध्ये सांगितलं आणि मला वाटतं मोठे साहेबांनी देखील सांगितलं की आता खूप झालं, भरपूर झालं, आपण जेवढं सर्व्हिस करायची ते केली, आता आपल्या आयुष्याला आपण वेळ देऊ, कुटुंबाला वेळ देऊ आणि काही कोणाचं काही पडलेलं नाहीये, अशा स्वरूपाची साधारणतः प्रत्येक माणसाची वृत्ती असते आणि त्याच्यामध्ये आपण काही वेगळे असू शकत नाही. परंतु गेली पंधरा वर्ष सामाजिक आणि या सार्वजनिक जीवनामध्ये त्यांनी स्वतःला वाहून घेतलं. त्यांचं मोठं हे योगदान आहे. समाजाच्या प्रती अतिशय निष्ठा आणि श्रद्धा, आपल्या समाजाला काहीतरी मिळालं पाहिजे, समाजाचं मान सन्मान वाढला पाहिजे आणि अशा समाजामध्ये आपण जन्म घेतला आहे आणि आपल्याला खऱ्या अर्थानं जो अन्याय आणि अत्याचार झाला, संविधानामध्ये आपल्यावरती जो काही आरक्षण मिळणं अपेक्षित होतं आणि ते आरक्षण मिळालं नाही, त्यासाठी आपण आपल्याला आपल्या क्षमतेप्रमाणे आणि आपल्याला जे काही प्रशासन सेवेमधील जे काही अनुभव आला आहे त्याच्यामधून आपण उक्त असं त्याच्यात आपण योगदान दिलं पाहिजे. आणि एक मोठी फलटण त्यांनी उभारली, अभ्यास केला, एक रिट पिटिशन दाखल केली आणि या रिट पिटिशनच्या माध्यमातून देखील खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा झाली. राज्यातले सर्व राजकीय पक्ष, सत्ताधारी पक्ष असो की विरोधी पक्ष असो की सर्व नेते असो, त्यांचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी वेधलं आणि त्या प्रश्नाला न्याय देण्याची भूमिका खऱ्या अर्थानं एक वेगळ्या पद्धतीनं त्यांनी त्यांची कसब साधली आणि तो मुद्दा चांगल्या पद्धतीनं उचलला गेला. त्यात मी देखील त्याच कालखंडामध्ये मंत्री होतो आणि मंत्री असल्या कारणानं निश्चितच माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या खात्याचा मी राज्यमंत्री होतो आणि त्यांनी भाषणामध्ये सांगितल्याप्रमाणे खरं तर ही केस दोन हजार सोळाला स्टँड झाली आणि सोळाला स्टँड झाल्यानंतर त्यांनी सांगितलं धनगड जर नाहीतच तर सरकारला धनगड या राज्यात नाहीत, धनगड आहेत असं लिहून द्यायला काय हरकत आहे? बरोबर? मी म्हटलं काहीच हरकत नाही. जर या राज्यात संविधानाचा ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या संविधान समितीने जो अभ्यास केला आणि त्याच्यामध्ये सांगितलं, उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आम्ही ज्या अहिल्यानगर जिल्ह्यामधून येतो तर कोळी, महादेव कोळी नावाचे अकोल्यातली लोक एस टी आहेत, पण इकडे कर्जत जामखेड श्रीगोंद्यामधले महादेव कोळी लोक एस टी नाही आहेत. आणि मग असं जर असेल की संविधान निर्मितीच्या वेळेस महाराष्ट्रामध्ये धनगड आहे आणि ते धनगड एस टी आहे, असं जर असेल तर धनगड या राज्यात असले पाहिजे.
आणि मग धनगडच नाही तर याचा अर्थ ड चा आणि र चा अपभ्रंश झालेला आहे आणि हे राज्य सरकारने क्लेरिफाय केलं पाहिजे आणि तशा पद्धतीचं प्रतिज्ञापत्र हायकोर्टामध्ये दिलं पाहिजे. तशा पद्धतीचं मी माननीय मुख्यमंत्री महोदयाला प्रस्ताव मांडला. जसे मधू शिंदे साहेबांनी माझ्याकडे सांगितलं तसंच तसं इंटरव्ह्यू मी त्यांच्या उपस्थितीमध्ये माननीय मुख्यमंत्र्याला केलं आणि जो काही एजी असतो त्यालाही बोलून घेतलं, तो काय हुकूम काय नाव कुंभकोणी, कुंभकोणीला बोलून घेतलं. ते म्हणले हे खरं आहे का, जर ड नाहीच आहे तर र आहे, हे लिहून द्यायला काय आपल्याला अडचण आहे. चोवीस तासाच्या आत राज्य सरकारने तशा प्रकारचं पत्र हायकोर्टमध्ये दिलं, आपली केस स्टँड. आणि मग त्याच्यानंतरचा प्रवास आणखी तेज झाला, आणखी लोक सहभागी झाली, आणखी त्याच्यामध्ये योगदान देण्यात आलं. अनेक लोकांनी आपल्या स्वतःची वर्गणी दिली, स्वतःच्या पोटाला चिंता घेऊन आपल्याला ऑन पे, गुगल पे असेल, पे असेल, अकाउंटला देणं असेल, निधी देखील उभा केला. परंतु दुर्दैवाने ती केस त्यांनी जसा इतिहास सांगितला त्याप्रमाणे ती पुढे जाऊ शकली नाही. आता रिव्ह्यू पिटिशन दाखल करायची आपली तयारी आहे आणि मी आता संविधानिक पदावर आहे. ज्यावेळेस मला स्वतःहून माननीय मुख्यमंत्र्याकडे जावं लागायचं, आता तुम्हाला माहित आहे काय करावं लागतं. हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं त्रिशताब्दी वर्ष आहे आणि त्या निमित्तानं मी महाराष्ट्राचा विधान परिषदेचा सभापती झालोय की अहिल्यादेवींचं त्रिशताब्दी वर्ष. आणि मी माहिती घेत होतो की कोणत्या राज्यामध्ये पीठासीन अधिकारी समाजाचा झालाय का, मला देखील बाहेरून फोन येत होते. तर आज तागायत आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली, पीठासीन अधिकारी म्हणून पहिला धनगर समाजाचा व्यक्ती या पदावरती झालेला. मुख्यमंत्री झाले, गव्हर्नर झाले, पण पीठासीन अधिकारी मात्र पहिल्यांदा झालेला आहे. आणि त्यामुळे पीठासीन अधिकाऱ्याची काय गरिमा आहे ते मीडियासमोर न बोललेलं बरं, कृतीतून दाखवण्याची आवश्यकता असते आणि ती मी नक्की दाखवेन.
मी आपल्याला सांगू इच्छितो की महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच ही जी संस्था आहे ती नाईन्टीन नाईन्टी फाईव्हला स्थापन केली मुंबईमध्ये आणि तिचा विस्तार पूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. आणि त्या अनुषंगाने जे अन्याय झालेला आहे धनगर समाजावर, धनगरांना जे एस टीचं रिझर्वेशन मिळायला पाहिजे आणि लिस्टमध्ये नाव असताना सुद्धा ते रचा ड झाला आहे आणि ड असल्यामुळे ते रिझर्वेशन मिळालेलं नाही. तर त्या बाबतीतले पुरावे आम्ही अठराशे सत्तावीस पासून तर दोन हजार पंधरापर्यंतचे पुरावे आम्ही आणलेले आहे आणि ते हायकोर्टामध्ये दिले आणि त्यांना सांगितलं की हे ढ नाही, धन ड नाही, हे धनगर आहे. आणि ही केस दहा वर्षे चालली, त्याचा अभ्यास करून दहा वर्षे केस चालवली. परंतु दुर्दैवाची अशी गोष्ट आहे की ते जजने ऐकली नाही. जजने जजने ॲक्च्युअल ऐकायला पाहिजे होती. ज्या कॉन्स्टिट्युशनल बेंच बसवलिंगप्पाची केस आहे त्याच्या धर्तीवरती होती, त्याने आमचे पुरावेच घेतले नाही आणि पुरावे न घेतल्यामुळे त्यांनी चुकीच्या पुराव्यावरती त्यांनी ते जजमेंट दिलं आणि डिसमिस केस केलं. आता हे हायकोर्टामध्ये झालं. आता पुढे पुढची पायरी काय आहे? पुढची पायरी सुप्रीम कोर्ट आहे किंवा रिव्ह्यू पिटिशन आहे, तर ते आम्ही करण्याच्या तयारीत आहे. समाजाचा आम्हाला आता त्यांनी भरोसा सुद्धा दिलेला आहे, आमचे वकील सुद्धा तयार आहे, तर ते काम करू आम्ही आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करू. नाही, आता ते नेते आहे आमचे, म्हणजे धनगर समाजाचे नेते आहे आणि अहिल्या मातेचे जे गावात राहतात चोंडी, त्यांचे ते वंशज आहे, डायरेक्ट वंशज आहेत. आम्ही शिंदे, आम्ही दूरचे वंशज होऊ शकतो, परंतु राम शिंदे जे आहे, प्राध्यापक राम शिंदे, ते डायरेक्ट वंशज आहे आणि नेते आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावरती जास्त आमचा भार आहे. आम्ही त्यांची त्यांना जास्त काही मागणी करू शकतो. म्हणून त्यांना सांगितलं आम्ही की अशा अडचणी निर्माण झालेल्या आहे आणि त्यांनी सांगितलं की त्या अडचणी दूर करण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करू आणि आपण जे काही मदत करायची आहे ते मी करण्याचा प्रयत्न बोलले. नाही नाही, दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की युवा पिढीमध्ये त्या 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 प्रकारची चेतना नाही, त्यांना माहिती नाही. एस टीचं रिझर्वेशन म्हणजे गोल्ड माइन आहे ते, कळलं का? कारण सेंट्रल गव्हर्नमेंटकडून, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकडून आणि युनो यू एन ओकडून सुद्धा फंड येतो. म्हणजे एस टीला एवढं महत्त्व आहे. एस टी म्हणजे रानावनात राहणारी शेड्यूल ट्राईब, अनुसूचित जमाती, आणि त्याच्यात हंड्रेड पर्सेंट आम्ही बसतो. धनगराचा व्यवसाय हा मेंढपाळाचा धंदा आहे आणि त्या मेंढपाळाचा धंदा असल्यामुळे त्यांना नेहमी रानावनात राहावं लागतं. तुम्ही जर बघितलं तर आमच्या ज्या लेडीज आहे त्या बिचारा रात्रंदिवस उन्हात राहतात, म्हणजे याच्यात राहतात, अंधारात राहतात, बुड्यावर राहतात, स्वयंपाक करायला त्यांना काही नसतं. तर अशा परिस्थितीमध्ये आमची ही जी काही मागणी आहे ती आमची रास्त आहे आणि कॉन्स्टिट्यूशनने आम्हाला दिलेली आहे. परंतु त्याचा अपभ्रंश केला, डच्या ठिकाणी र लिहा लिहायला पाहिजे तर ड लिहिलं, त्याच्यामुळे सत्तर वर्षापासून आम्हाला ही रिझर्वेशन आम्हाला मिळत नाही. रिझर्वेशन मिळालं की आमची पिढी एकदम वरती उडी त्यामुळे तर असो किंवा कोणीही असो, तो तो दुय्यम भाग आहे. मी ज्या समाजात जन्म घेतलेला आहे तो धनगर आहे. ज्या ज्या समाजात धर्म धनगर समाजात जन्म घेतला, बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्टमध्ये जन्म घेतला, त्यांनी कधी सोडलं नाही, त्यांना मदत करत नव्हते शेड्यूल कास्टचे लोक, परंतु त्यांनी मरेपर्यंत ते प्रयत्न केला आणि तो अजरामर झाला आणि पूर्ण जगामध्ये प्रसिद्ध झाला. आलं लक्षात? तो इश्यू नाही की मी कमिशनर होतो की कोण होतो की काय होतं, पण ज्या समाजामध्ये मी जन्म घेतला त्या समाजामध्ये प्रतारणा चाललेली आहे, ती प्रतारणा मला खपवत नाही आणि मी माझा प्रयत्न.
बघा, महाराणी अहिल्यादेवी समाज समाज प्रबोधन मंच या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष, एक्स I P S, माजी I P S अधिकारी, माजी पोलीस कमिशनर मधु शिंदे हे आहेत. आणि पोलीस सर्व्हिस मध्ये असताना सुद्धा ते समाजसेवा करत होतेच, पण सर्व्हिस नंतरही समाजावरती होणारा अन्याय ते त्यांना सहन झाला नाही आणि म्हणून समाजासाठी सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट सगळीकडे ते आता जायला तयार आहेत आणि यासाठी संपूर्ण समाज एकवटलेला आहे. आणि ते अतिशय म्हणजे बौद्धिक पद्धतीने, वैचारिक पद्धतीने समाजाला गती देत आहेत. आजकाल अंधश्रद्धा वगैरे आहेत खूप, तर ते बाजूला ठेवून समाजाला पुढे नेण्याचं काम करतायत, सर्वांगीण विकास करण्याचं काम करतायत ते. आणि या पंच्याहत्तराव्या वर्षाच्या निमित्ताने, अमृत महोत्सवाच्या निमित्ताने त्यांच्या या कार्यक्रमासाठी, या महोत्सवासाठी विधान परिषदेचे सभापती माननीय राम शिंदे साहेब, प्राध्यापक राम शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी सुद्धा मधु शिंदे साहेबांना याबद्दलच्या सदिच्छा तर दिल्याच दिल्या, परंतु याच्यावरती होणारा जो अन्याय आहे तेही मी दूर करेन असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि त्या आश्वासनामुळे सगळ्यात महत्त्वाच्या ज्या दोन बाबी आमच्या राहिलेल्या आहेत, आमच्या आता सध्याच्या महत्त्वाच्या, तो चर्चगेटला असलेला अहिल्यादेवींचा जो पुतळा आहे त्याचं पुनर्जीवीकरण, कारण अहिल्यादेवींचं तीनशेवी जयंतीचं वर्ष असल्यामुळे त्याचं नूतनीकरण करणं, त्याचबरोबर आझाद मैदानाकडे असणाऱ्या अहिल्यादेवीच्या नावाने एक पाणपोई चालते, त्या तिथेही सुद्धा रिनोव्हेशन करून समाजातील मुलांना अभ्यासिका, ग्रंथालय, संशोधन अशा पद्धतीचं कार्य त्या ठिकाणी चालू राहील. आणि राम शिंदे साहेबांनी त्या संदर्भातले ऍक्शन घेण्यासाठी प्रयत्न करतायत, त्याचे यश आम्हाला मिळेल आणि समाजाची उन्नती होईल. आणि म्हणून शिंदे साहेबांना पुन्हा एकदा या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. धन्यवाद.